हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सत्तूचं पीठ करून दाखवते. त्याच्यासाठी काही एक भगुन डाळ घेतली आणि एक भगुन गहू घेतली. आता गहू भिजवून मला जवळजवळ अर्धा घंटा झाला आहे. आता ह्याला चांगलं धुते. डाळ पण भिजवून ठेवली होती, आता धुवून काढली बरं का. डाळ लगेच काढली. डाळ जास्त वेळ भिजवायची नसते, का तर जास्त वेळ भिजली तर ते वाळणार पण नाही ना. आता हे गहू भिजवले तर अर्धा घंटा झाला. ह्याचं पाणी काढते सगळं. आणि हे दोघाला पण मी आता कनी थोडं कोवळ्या उन्हात वाळू घालते. घरात वाळू घातल्यावरती गिरणीतून मशीनतून दळून येणार नाही, म्हणून आता ह्याला हे काढून घेते आणि थोडं चांगलं ह्या कपड्यावर वाळू घालते. असे दोन कपडे घेतले तर त्याच्यावर वाळू घालते, कॉटनच्या कपड्यावर थोडं उन्हात घालते आणि परत घरात आणते. हो काही दोन्ही येतो वस्तू इथं ठेवलेल्या, दोन्ही भिजवलेल्या आहेत बरं का पाण्यात काय हो का. आता ह्याला वाळू घालते आणि भाजताना दाखवते. आता हे का डाळ चांगली वाळल्याली, सकाळी डाळ ओली करून भिजवून वाळायला घातली होती ना, चांगली वाळली. आता ह्याला खमंग लाल भाजायचं. आणि आता हे काही गहू आहेत, ही पण जास्त नाही भाजायची, वाळू द्यायची, थोडे वाळू द्यायचे. जास्त वाळले की ही करपते तर. आणि हे तर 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 वाजले की गहू काढून घ्यायचे. आता हे डाळ बारीक गॅस करून खमंग भाजायचे. भाजलेले फुटाणे जरी टाकले तरी जमतात बरं का. डाळे फुटाणे भाजलेले भेटतात बघा, ती जरी टाकले थोडे भाजून तरी जमते. माझ्याकडे आणणार कोणी नाही म्हणून मी डाळ टाकली. डाळ टाकलेली पण चांगली असते. आधीचे लोक डाळच टाकत होते, फुटाणे डाळे भेटत नव्हते अगोदर. आता हे चांगली भाजून घेते आणि गार करून पुन्हा मी मशीनमधून दळून आणणार आहे. माझ्या मिक्सरमध्ये नाही निघणार एवढं बारीक. आणि मोठा राहिलं तर ते चांगलं लागत नाही खायला. आता हे लाल भाजायला जवळजवळ मला अर्धा घंटा लागते बरं का. बारीक गॅस करून भाजावं लागते, जास्त मोठा गॅस केला की करपती. हे गहू आहेत बघा, बरोबरीला बरोबर घेतले. हे पण धुवून घातले होते. आता हे पण चांगले भाजते मी. चांगले भाजल्यावर परत दाखवते तुम्हाला गार केले. ह्याचे लाडू सुद्धा छान होते बरं का. हे भाजलेलं असते ना, दळून आणायचं, त्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकायचं, खोबरं, खारीक, बदाम, काजू टाकायचे आणि लाडू करायचे. परत लाडूला भाजायचं नाही, हे भाजलेलं असतंय. आता हे बघा, हे डाळ छान भाजली, आताच भाजली, गरम आहे, खूप मस्त भाजली बघा. आता हे बघा, गहू भाजायले, हे बघा वाजायले ती भाजताना. हे बघा, आला का आवाज? असे पुटपुट पुटपुट वाजून भाजते ती. चांगले भाजले की एकदम हलकं होतंय वजनाला बरं का. हे हरभऱ्याची डाळ अशी पचायला जड असते, पण भाजली की एकदम हलकी होऊन ती पचायला खूप चांगली राहते बरं का. आणि गार पण राहते भाजलेली डाळ. आणि असं जर डाळ असली तर पोटाला पचायला बेसन जड जातं. आता हे हे छान भाजायलेत खूप, पुटपुट पुटपुट वाजायलेत बघा सारखे.
हे चांगले खमंग भाजायचे. लाल खमंग भाजायचे. आवाज येते ह्याचा चांगला. चांगलं ते वरी उलटणं झालं ना, सांडले खाली थोडं. आता हे चांगले खमंग भाजले की परत तुम्हाला दाखवते. भाजताना हे वाजतेत बरं का, आवाज येते त्याचा. हो का, असा आवाज येते. आता ह्याला चांगलं भाजते आणि परत तुम्हाला दाखवते. आता हे गहू पण छान भाजले बरं का, फुगून आलेत चांगले, एकदम फुगलेत चांगले भाजलेत. पण भाजलं की हलकं होत असते. आता हे भाजून गार होण्यासाठी ठेवले डाळ आणि गहू. मी ह्याच्यामध्ये जिरे ओवा टाकणार नाही, माझ्याकडे जिरे ओवा आवडत नाही. सरबत करायचं असलं तर मी वरून जिरे पूड आणि ओव्याची पूड घालेन, पण जिरे ओवा आणि मीठ घालणार नाही. मी असंच दळून आणणार आहे. ज्यावेळेस आपल्याला खायचं त्यावेळेस थोडं मीठ टाकायचं, गुळात खायचं. दुधात खायचं असलं त्यावेळेस बिना मीठ टाकता खायचं. म्हणून मी काय करणार आहे, मीठ ह्याच्यामध्ये टाकणार नाही. आपल्याला जसं मीठ लागेल तसं वरून खायचं. आता हे गार झालं की मी मशीनमधून दळून आणणार आहे बरं का, गिरणीमधून दळून आणणार आहे. गरम आहे, हाताला पोळत आहे, गरम आहे. छान भाजली बघा डाळ सुद्धा, किती खमंग भाजली डाळ. आता हे दोन्ही दळून आणते. मिक्सरमधून जास्त बारीक निघत नाही आणि ते खायला चांगलं लागत नाही, म्हणून मी दळून आणणार आहे मशीनमधून बारीक. आता हो का हे सत्तू पावडर मी दळून आणले, हो का असं असतं दळलेलं. तुम्हाला एक व्हिडिओ दाखवला होता पण ते भिजवल्याला दाखवलं नाही ना, त्याच व्हिडिओमध्ये आता हे मला समाविष्ट करायचं आहे. आता हो का ह्याच्यात दूध टाकलं. लम्स होऊ द्यायचे नाहीत बरं का, बिलकुल लम्स होऊ द्यायचे नाहीत. लम्स झाले की ते प्यायला चांगलं लागत नाही. हो का, असं दूध घालायचं आणि चांगलं कालवायचं. त्याला शिजवायची सुद्धा गरज नाही बरं का, भाजून घेतलेला आहे चांगला. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जाड करायचं असलं तर ह्याच्यापेक्षा तुम्ही जाड करू शकता, पण जाड जास्त चांगला लागत नाही म्हणून मी असं हे मिक्स केलं आहे. हो का, अशी कन्सिस्टन्सी असावी लागते त्याची. हो का, आता ह्याच्यामध्ये मी गूळ घालणार आहे. आता ह्याच्यामध्ये साखर आणि दूध घातली. आता वेलची पावडर घालायची, इलायची पावडर त्याच्यामध्ये घालायची. आता थोडी आपल्या आवडीप्रमाणे टाका, तुम्हाला जशी आवडते तशी. माझ्याकडे विलायची पावडर जास्त आवडत नाही बरं, म्हणून मी कमी घालते. आता हे गुळाचं पाणी आहे, हो का, थोडं थोडं करून लम्स नाही होऊ दे तसे थोडं थोडं करून पावडर मिक्स करायचं ह्याच्यामध्ये.
काय नाही बघा, गहू आणि हरभऱ्याची डाळ दळून आणली चांगली भाजून. इतकं पोष्ठीक असते ना हे, खूप पोष्ठीक असते. सकाळच्या नाश्त्यामध्ये तर खूप खूप छान होतं. ह्याला तुम्ही ताकामध्ये भिजवू शकता, दह्यामध्ये भिजवू शकता, नुसत्या पाण्यामध्ये भिजवू शकता, लिंबूमध्ये भिजवू शकता, ह्याचं सरबत करून पिऊ शकता. हे पोटाला थंडावा देते बरं. आता हो का, ह्याच्यात गुळाचं पाणी टाकून भिजवून ठेवलं. एक 15 मिनिट भिजलं की मी खाणार. मला ह्याच्यामध्ये वेलची पावडर आवडत नाही. इतकं टेस्टी लागते ना हे, खूप टेस्टी लागते आणि पोटाला थंडावा देते आणि छोटा नाश्ता होऊन जाते. एक व्हिडिओ मी टाकला होता पण स्किप झाला माझ्याकडून, तो व्हिडिओ स्किप झाला, कसा झाला ते लक्षातच आलं नाही. दुसरे व्हिडिओ काढताना ते व्हिडिओ निघून गेला माझ्याकडून. आता हो का, ह्याच्यामध्ये गुळाचं टाकले, बघितलं का? हो का, लम्स झालेत. आता ते दोन्ही हाताने हलवावं लागेल ना मला. ह्याला आणखीन गुळाचं पाणी लागणार आहे. थोडं पातळच करून काय, जास्त जाड पण करून ठेवू नका. ह्याचं सरबत खूप छान होतं बरं का. लिंबू टाकायचं, साखर टाकायची, त्याच्यामध्ये हे पीठ टाकायचं. माझा जर व्हिडिओ हा आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा. आता ह्याच्यात वेलची पावडर टाकली आणि हे गुळाचं, ह्याच्यामध्ये मला वेलची पावडर आवडत नाही, मी टाकली नाही. आता हे चांगलं मिक्स करायचं. लम्स व्हायले होते ना त्याच्यामध्ये एका हाताने मिक्स करण्यामध्ये, म्हणून मी व्हिडिओ बंद केला होता. माझा जर हा सत्तूचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, साग हे दुधाचा आहे, गुळाचा आहे, मिक्स केला आहे त्याच्यामध्ये 2-2 चमचे. आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा हा सत्तूचा व्हिडिओ कसा वाटला. शेअर करा. धन्यवाद.